सागर, आज कुठं आला आपला वाडा?
पुढच्या मधले
पुढच्या मजलीवर पुढं आला.
पुढं आला ना? तू गाड्या बसून आला का चालत?
चालत.
हा.
खरं बोल.
खरं बोल की.
चालतच.
वय अर्चना.
सागर चालत आला का गोड्या?
गोड्या आलाय की लाबाड बोलतोय.
खरं.
खोट बोलला की तो आंधी चालत म्हणला ना मग गोड्या मग.
असं झालं होय.
तर कुणाच आहे?
आता भाकरी करायची, अजून कालवण व्हायचंय. कालवणाला काय झालं, पांडा दाजी आलं होतं आणि मग त्यांनी आणली होती मच्छी. मच्छी म्हणजे मास कुठंतरी ताजं ताजं दरीत होती पातळ गंगाला. आणि मग ते नेमकं त्यांनी घेतलं तिथं मासं वाटतं 1 किलो. आणि मग ते जाता जाता नेमकं बिराड दिसत आलं, बिराडा होते. आणि मग बिराडा आल्यावर चहा पाणी पिलं, मग नको म्हणताना त्यांनी इथं मग अर्धा किलो मासं ठेवून गेलं. मग आता ते बनवायचं या.
1 किलो मधलं दिलं ते आम्हाला मास. तर
निम तिकडं नेलं आणि निम इथं ठेवलं.
काहीतरी त्या माशाचं नाव चिलापी असं काहीतरी सांगितलं त्याने.
हा, चिलापी म्हणलं का झालं, चिलापीच म्हणलं ते म्हणजे ताजाच मासा होता.
नाही का? आता पांडा तर अगदी मनाने आणून दिलं इथं काय <laughs> मास.
हवा ना, तेच ना मग.
आपला शिवर असल्यावर तो नक्की आपल्याला मिळतो.
मिळतो.
तर ह्यो काय मासा अजून काय आम्ही केला नव्हता, पण आज बघू करून कालवण.
हा, चिलापी ना.
वाय जरा 12 नेस त्या नेला नाही, त्याने रुपयातलं 60 पैसे नेलं ना आम्हाला 40 पैसे ठेवले, कारण त्याचं कुटुंब आमच्या पेक्षा मोठं आहे. <laughs>
हा, आणि म्हणलं नाही आता तुम्ही एवढं आणलं ना आम्हाला इथं ठेवायचं, तर म्हणलं जास्त करून तुम्हाला न्या.
ते म्हणला मी मासा आणले तर ह्या माशाचा कोरड्यास करून बघा कसं काय लागतंय ती.
हो.
<laughs>
आता झाल्या भाकरी.
इथं आल्याच्या नंतर आपल्या महिलांना सगळं सरपणा काटकापासून दगडी दोंड्यापर्यंत बघावं लागतं.
सरपंच इथं अजिबात गावात नाही.
तर इथं आता ही 2 दगडी ढेकळायची इथं आणि एक कायच आहे.
दगुडे.
हा, दगड आहे ना,
एक दगुडे आणि एक दोन ढेकळं इथं.
2 ढेकळं इथं.
मग अशी तिकून मीडिया आल्या तेव्हा एक जण तिथं सरपण म्हणजे अशी फळकुटं होती, फळकुटं.
हा.
आणि मग त्या दादाला म्हणलं, दादा आम्हाला व्हायचं चुलीला हे फळकुटं देता का? माहिती होतं ना तळाव सरपण. दाजी म्हणलं वहिनी सरपणच नाही गावला आज.
हा.
मग ते काय मग त्या दादाला मागितलं, मग त्यांनी बरीच अशी फळकुटं दिली एवढी अशी. म्हणलं जबाई घेऊन, म्हणलं आम्ही बी शेकायला विकायला जावतो ना.
हा.
तर ने म्हणला मग चांगलं एक बरंच मोठं दिले ते फळकुटं चांगले वज भरून.
आई.
असं कोणी नाही कोणी देत ना, म्हणजे असं फुकाट जाण्यापेक्षा.
मेंढरातलं काम झालं का?
हा.
मेंढरातलं काम होय.
झालं झालं. हं.
कसं काय वाडा मग आज आणला?
वाडा काय, वाडा लय सबसबा आणला. वाडा आणला आणि माघारी परत यायची होती ना टचन.
मेंढरा का?
हा, नाही तर मग काय, मग आपलं
सागरला का नाही लावला माघारी?
सागर काय येतोय?
हा होय सागर.
सांगा तिथली उशी आण रे बाळा.
हिला पाणी लावून बसतो, इथं बसलो सागर आणि मी.
हा.
पोखरी कर टाकली जा वाघरत तोवर बसलो.
ए बाळा.
पोखरी बिकरी तिला पाणी हे लावून बसतो, सर परपा टुकून बसतो. आणि मग घेता तिने तयार समजा गोळा केलं की मग मी पळत आलो माघारी. मला एक एक जणाची फटफटी गावली आहे तर वाटत गेल्यावर.
हाय का गावली?
त्याने आणलं ना?
हा, त्याने तिथवर सोडलं.
असे लोक लय मदत करतात.
हो.
वर बघ ते कर.
ते बिचारे.
आपण वाटाने चालत असलो तर हात केला की उभी राहतात.
हो.
त्या साईडला पडले असेल मग.
कोणत्या?
त्या साईडला बघ ते.
तर चाललंय आता बाणायचं आणि अर्चनाचं. मग अर्चना कशी काय आज वाडा आणला बिराड?
वाडा आला की बरा.
काय दही बिन नाही ना काय?
हा. नाही जाईन.
होय.
तिथनं घातलं तर इथंच पाडलं.
मेंढरातलं सगळं उरकलं ना आता?
उरकलं उरकलं.
माशाला जरा हळद मीठ लावून घेते आता.
बारक करायला लागल चिरून त्याला.
चिरून बारक करायला लागल ना बाळा. आता बारीक काही मीठच नाही. खपले की जवळ दुकान नसतं आणायला, सकाळीच खपले या.
आहे, आहे.
हळद मीठ टाकलं आणि वरून लिंबू पिळून घेते आता. अर्ध्या लिंबातलं अर्ध पिळलं. पहिलं आम्ही लय लिंब खायचो वाडाण्याला. लिंबाचा बाग होता पाटलाच्या वस्तीवर. गोळी चारा घेऊन जायचं आणि त्या बागात लिंबच खात बसायचं. जे शिल्क लिंबू लिंबू असेल ते संत्रावाने सुवालाने आणि खापे खापे काढायच्या त्या संत्रागत.
सोलून खायचं ना संत्रावाने. आम्ही पण खाल्लं.
आणि मग आख्या हिरबळ ते लिंबच खायचं नुसतं
तुम्ही तिकडं लिंबाचं नाव काढता बरं, इकडं तोंडाला पाणी तळतळाव सुटले.
तुमच्या ना.
मग काय.
आणि चांबळीला आंब खायचं कच्च. <laughs> वाडाण्याला लिंब खायचं पाटलाच्या वस्तीवर.
हां. हा.
खालती गुढी घेऊन चाराय गेलं की पाटलाच्या वस्तीवर तिकडं लिंब गावायची. बाग होता लिंबाचा.
मग लिंब खायची.
लिंब खायची आणि चांबळीला पवार मळ्यात आंबा खायचो.
चांगला आहार होता मग तुमचा.
हा हा.
हा.
नाही. अरे.
आणि कच्ची कच्ची खाली.
पवार मळ्याशिवाय आंबाच भेटायचा नाही खायला, का तर तिकडं आंब्याची आंबरायच होती वर गावापासून लांब. लसूण आहे ते टिचून घेते आता.
पांडाने म्हणजे एक आपल्याला ह्यो घासातला घास दिलाय <laughs> नाही का आवडीने.
मग काय
नाही वाटला मोठा एवढा.
आलंय टिचून घेते आता लसणातच.
ज्या ज्या नशिबात आहे ते त्याला भेटलच.
हो ज्या जशी
आपल्याला काय माहित होतं पांडाची आपली गाठ पडन, आपल्या वाड्यात दिलन आज मासा आणील म्हणून.
नाही ना
एवढा
हा
नाही ना,
एवढा.
तर त्याने मस्त बाकी अगदी.
त्यांना बिराड दिसलं म्हणून ते वळून आलं ना.
हा ना.
आलं न लसूण चांगला बारीक टिचून घेतला. आता भाजलेलं वाटाणे, धन बडी, कार्याळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ, असं थोडं थोडं सगळं भाजून ठेवलेलं आहे ते त्याच्यात वाटून घेते. सगळं वाटाणं चांगलं बारीक वाटून घेतलं. याला चांगलं गरम झालंय, आलं आणि लसूण टाकून घेते. वाटलेलं ज्यात खोबरं न भाजलेलं तवा दावा ते टाकून घेतलं. पहिले मी हळद लावले टाकलेलीच आहे, थोडीशी हळद टाकून घेते. माशाला हळद मीठ लावून आधी ठेवलाय म्हणून त्याचा अंदाजाने याच्यात हळद टाकून घेतली. तो घरचा मसाला आहे आणि दाना पावडर आहे, एक चमचा दाना पावडर घेतली आणि मसाला आपल्या तिखटा प्रमाण घेतला या.
आता हे मासं त्यात टाकून घेते. समजा उकळीतला मासा बनवायचा म्हणलं तरी जमतंय. हे वाटण तळून त्याच्यात जर पाणी ओतून त्या पाण्याला उकळी येऊन द्यायची किंवा आदान येऊन द्यायचं आणि मग त्याला उकळीतला नाही तर आदनातला म्हणतात. पण ह्यो मी थोडासा परतून घेणार आहे आता. उकळीतला बनवला तर त्या उकळीतल्याची आदनातल्याची वेगळी चव आणि ह्या परतून बनवीन त्याची वेगळी चव. चांगलं परतून घेतलं आता मासं. कोथमीर टाकून घेते त्याच्यावर. कोथमीर टाकून जरा मिक्स करून घेतलं. वाटणाचं पाणी त्यात ओतून घेणार आहे आता मी. पाहिजे तेवढा रसा बनवून घेणार आहे. असं मासं जर बनवलं तर त्या माशाच्या जर अंगापुरता आपण रसा बनवला तर ते मासा असा माणूस किती पण खाईल, एवढा भारी होतो.
पांडा कुठं आणलाय मानला मासा?
मासं वय
हा
पातळ गंगा नदीचं म्हणलं का धरणाचं म्हणलं मी बी नाही ऐकलं.
होय.
थोडं ऐका आलं आल्या आल्याच पटक्याने म्हणलं वहिनी भांड घ्या भांड घ्या, मी मासा आणल्या जरा तुम्हाला धरायतलं. मी म्हणत होते नको न्या, पण म्हणलं धरा आता जास्त बी आणलं तर 1 किलो चांगलं, तर एवढं आम्हाला तरी काय खापायचेत का.
<laughs>
मग त्यांनी ठेवलं इथं. आता ह्यो मासा जे बनवला ना त्याच्या अंगापुरता जर रसा केला ना तर माणूस अगदी दणकून जेवून दणकून झोपणार पोटभर जेवून.
हा दमलेलं पण आहे आज पक्क.
दमलेला बी आहे, दणकून जेवणार पोटभर आणि झोपणार बी दणकून चांगलं.
होय असं ना,
हा पण हाय सावध झोपाय बी लागतंय, मग दणकून झोपून बी जमत नाही ना मेनक्याला.
दणकून झोपायचं नाही, कणकून खायचं आणि दणकून झोपायचं असं नाही जमणार.
हा नाही पण कोणी नाही कोणी एक तरी सावध राहतच.
<laughs>
आता एवढे दोन चार जणी आपण म्हणजे दणकून कणकून खाऊन आणि दणकून झोपून कुठं जमतं का?
नाही ना, जाग सुद्धाच राहावं लागते, कारण रानची वस्ती आहे.
मग काय हवं दोन तीन वाघ येत, माणूस नाही जागा झाला तरी ते वाघ आला पाय वाजला तरी जागा होते बुकत्यात, पाय वाजला तरी, कारण त्यांची ती दुटीची आता रात्रीची.
हा ना,
बसता जेवाय मग
बस तुझं काय.
बसा मग, झालाय आता स्वयंपाक. दमल्या दुपल्याला व्हायचं ग जेवण खावान पडाय गावन मग.
नाही खरंच दमलोय मी.
तयारच झालंय कालवण माशाचं, खाली उतरून घेते आता आणि जेवाय बसून घेते ना आता. जरा वरनं कोथमीर टाकल्या वास मस्त येतो कालवणाचा. कोथमीर मी आधी तर टाकलीच, थोडीशी वरनं पण टाकली पाहिजे.
काटलं इथं.
हा असणार ना आता.
तर आता बसायचे जेवायला. इकडं बाणाने कांदा पण कापून घेतलाय.
हा,
लिंबू आहे ना,
हा हाय ना लिंबू हे काय
<laughs> मग जरा लिंबू असल्यावर बरं पडते मासे कालवणा सगळं.
मग काय.
इकडं काय चाललंय अर्चना?
इकडं चाललंय सागरचं खाणं.
सागरला का
हा हा <laughs>
काट काढून देते ना सागरला.
काट्याचा बारक्या पोरांना बिया वाटतो.
आई आप्पा कुठे राखता
हा कुठे कुठे आपा?
राखता
कुणाचा आहे ते आपा?
आपला
तुला आहे का माहिती आपला आहे का?
तुला माहिती आहे, मला माहिती आहे कुठं राखला.
आहे ना.
जरा लिंबू सागर, तुला देऊ का लिंबू?
हा ठेवा त्या तुम्ही तिथं ठेवा ताटात ते लिंबू,
ठेव
तुला
त्यांना नाही लागत लिंबू, त्यांचं दात आमच्यात.
होय. तर मस्त बाकी आज कालवण बनवले चिलापी माशाचं. तर या जेवायला, मस्त आहे जेवाय चिलापी मस्त बाकी झाले,
काय नाव आहे?
हा झालं ना.
बरे झाले.
माझा राहिला सगळ्यांचं.
हा.
हा.
बाळा, भात चुरू नको, चावून खा.
का? काय?
ते मास.
असं?
हा.
भातात टाकला.
अगदी एक नंबर झाले.
साईडला खा, साईडला.
एक नंबर झाला मासा बाबा. तुपाट मासा लागतो, तुपाट.
हा.
तुपाट लागतोय खायला.
अहो मासा पांढरा शिपत नसता आता.
नाही, कालवण एक नंबर आहे.
चावून खा बाळा.
खातोय.
ताजा मासा आहे. लागत कसं काय आजचं कालवण आहे ना?